मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आणि त्या पठाणचं करायचं काय? खाली मुंडकं वर.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आणि त्या पठाणचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. अरे पठाणचं करायचं.
वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
होतं की साजिद खान पठाण हा अकोल्यामधला मनपा विरोधी पक्षनेता, माजी विरोधी पक्षनेता याने बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर व मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलानी यांच्याबद्दल फोनद्वारे एखाद्या संभाषण करत असताना शिवीगाळ केली. हे प्रकरण सर्वत्र प्रसारमाध्यमात व्हायरल झालं. त्यानंतर पूर्ण समाजात तेढ निर्माण करण्याची परिस्थिती या पठाण याने केली आहे. या अगोदरही त्याने अशाच दंगली भडकवण्याचा प्रकार केला आहे. याच्या अगोदरही त्याच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. अशा प्रकारे जर तो बौद्ध समाज व मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करत असेल तर त्याच्यावर लवकर कारवाई करण्याची मागणी आमची आहे. दुसरी गोष्ट, काँग्रेस लोकांनी अशा समाजविघातक गोष्टी करणाऱ्या व्यक्तीला जर पाठीशी घातलं तर वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरणार आहे, असा इशारा आम्ही देत आहोत. दुसरी गोष्ट, आज मुस्लिम समाजासाठी एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर पूर्ण देशात लढा उभा करत आहेत. एकमेव श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी पूर्ण मुस्लिम समाजाला सुरक्षिता अनुभवून करण्याचा एक वातावरण निर्माण केलं आहे. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे सोडून त्याने स्वतः मुस्लिम समाजाचा असूनही मौलावी आणि बाळासाहेब आंबेडकरांना अपशब्द वापरणे हे कुठेतरी त्याने समाजाची माफी मागितली पाहिजे. व आमची विनंती आहे काँग्रेसच्या बड्या नेत्यांना की अशा नेत्यावर त्यांनी त्वरित कारवाई करावी आणि त्याला पक्षातून बाहेर काढावे, अशी आमची मागणी आहे.
कारवाई नाही झाल्यानंतर आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
कारवाई नाही झाल्यानंतर वंचित बहुजन आघाडी पूर्ण रस्त्यावर उतरेल आणि साजिद खान पठाण याला वंचित बहुजन आघाडी धडा शिकवेल.